इकडं जालना जिल्ह्यातील एक रिटायर शिक्षक आलेले आहे. त्यांचा इंजिनियर मुलगा आहे. ते मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती देतील. अ, काय अ, शिक्षण काय मुलाचं?
मुलाचं शिक्षण बी ई झालेलं आहे.
हां.
अं, तो सध्या सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून पुण्याला जॉब करतोय.
बरं.
चौदा लाखाचं पॅकेज आहे त्याला.
गावी अ, शेती आहे?
हा, गावी पाच एकर शेती आहे. आमचं गाव जालना जिल्ह्यात मंठा तालुक्यामध्ये वाई गाव आहे. गावाकडे पाच एकर शेती आहे. संभाजीनगरला फ्लॅट आहे. अं, त्यानंतर स्वतःची गाडी आहे, वेनो कार आहे. अं, एकुलता एक मुलगा आहे. बहिणीचं लग्न झालेलं आहे.
हं.
आणि मुलगा पुण्याला असल्यामुळे मग त्या अ, त्याच्यासोबत आम्ही काही राहणार नाही. त्यामुळं मुलीला आईवडिलांचा एवढा काही फार फार फारसा त्रास होणार नाही.
त्रास होणार नाही. <laughs> ते क्लिअर सांगितलेलं बरं.
<laughs> हा, नाही, आता आम्ही राहायलाच इथं असल्यावर संभाजीनगरला अ, राहायला असल्यामुळे आम्ही काही पुण्याला राहायला जाणार नाही.
हा का.
आणि आम्हाला फक्त त्याच्या पुण्याला राहत असल्यामुळं जोडीदार थोडासा कमवता असावा, थोडासा, जास्त नाही. जास्त म्हटल्यानंतर लग्न जमण्याला जरा अडचण येते.
हा, बरोबर आहे.
तर त्यामुळं थोडंसं कमी कमवते असली मुलगी, फक्त एखादी इंजिनियर असेल तर मग पाहिजे आम्हाला काही नाही. आणि घर संसार करणारी पाहिजे, बाकी काही अपेक्षा.
हं. जन्मतारीख काय मुलाची?
मुलाची जन्मतारीख दहा पाच एकोणीसशे पंच्याण्णव.
किती मुलं तुम्हाला?
एकच मुलगा आहे, एकुलता एक मुलगा. मी रिटायर शिक्षक असल्यामुळं माझा काही भार त्याच्यावर नाही. अं, स्वतंत्र कुटुंब, एकटा ज्याला अं, काय म्हणते त्याला, सेपरेट फॅमिली काय म्हणते हां आवडते त्यांच्यासाठी चांगलं आहे.
हां हां हां.
मुलीला अं, फक्त नवरदेवाचा होणारा जो अं, सोबत राहिल्यामुळे जो होणारा आहे तर तो एकमेकांना सांभाळणारे पाहिजेत, बाकी काही अपेक्षा नाही. आणि लग्नाचं तर मी अं, माझं मत असं आहे, अं, जसं लग्न कराल, जितकं सोनं द्याल, अं, अजून काही म्हणजे छोटं लग्न कराल, अं, ह्या काही अपेक्षा नाहीत. असं म्हटल्यानंतर याचा अर्थ तुमच्याकडे काही नाही असं होत नाही. ही भावना भावना आहे, भावना व्यक्त करतो की आम्हाला अपेक्षा कसल्याच प्रकारची नाही. मोठं लग्न नको, तुमचं सोनं नको, तुमचा हुंडा नको, फक्त स्वतःच्या पायावर उभा असलेली मुलगी हवी.
बरोबर. काय ना
राधाकिसन साहेबराव उबाळे, अं, सेवानिवृत्त शिक्षक.
हे हे राधा किसन साहेबराव उबाळे सेवानिवृत्त शिक्षक आहे. पाच एकर त्यांची स्वतःची जमीन आहे. छत्रपती संभाजीनगरला त्यांचा स्वतःचा फ्लॅट आहे. मुलगा पुण्यात नोकरीला आहे. त्याला चौदा लाखाचं पॅकेज आहे. त्यांना कुठलीच अपेक्षा नाही.
देणे घेण्याची तर नाहीच, लग्नसुद्धा सर्वसाधारण तुमच्या परिस्थितीनुसार जसं करायचं तसं करा, त्यातही काही त्यांना अपेक्षा नाही. तसेच मुल आजकाल मुलीच्या पालकांना वाटतं आपली मुलगी आणि जावई दोघंच राहावे, सासू सासरे नसावे, तेही त्यांना मान्य आहे. कारण त्यांचं म्हणणं आम्ही छत्रपती संभाजीनगरला आहे, सणावाराला जाऊ, बड्डेला जाऊ, त्या आ बोलवलं त्यांना तर जाऊ.
बोलिलं तर जाऊ. बोलिलं तर जाऊ.
असं कारण काय आजकाल सासू सासऱ्याच्या फार अडचणी तयार होऊ लागल्या. तर त्यांचं म्हणणं आहे, जर त्यांना वाटलं बाबा यांनी यावा चार दिवस राहावा, प्रेम दिलं तर जाऊ, ते जर म्हणले ते तिकडंच राहा तरी काही प्रॉब्लेम नाही. कारण परिस्थितीनुसार ते शिक्षक आहे, त्यांना सर्व म याचा अभ्यास झालेला आहे मार्केटचा, त्यांनी आता अभ्यास केला, मुलामुलींच्या अपेक्षेचाही अभ्यास केला. आपल्यामुळं जर आपल्या मुलाला सुनाला जर त्रास वाटत असेल तर मग तिथं राहण्यात काही आनंद नाही. मग त्याच्यापेक्षा आम्ही इकडे सुखी राहतो, तुम्ही तिकडे सुखी राहा. फक्त एकच इच्छा आहे, जो त्यांचा मुलगा आहे त्याला व्यवस्थित जीव लावावं, त्याला समजून समजून घ्यावं, दोघांनी आनंदात संसार करावा, आनंदात सुखी दिसावे एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही अपेक्षा नाही. देण्या घेण्याची नाही, कुठलीच नाही, मानापानाची अपेक्षा नाही. काय काही थोडीफार
काही काहीच नाही, काहीच नाही.
वरून नाही म्हणायचं ना आतून मागायचं असं नाही ना काही.
बिलकुल नाही ना. तुम्ही तुम्ही म्हणायचं ना एखाद्या स्थळाला तुम्ही म्हणले की ह्या ह्या स्थळ आहे आणि मग मागितलं तर बोलायचं.
हां, काहीच अपेक्षा नाही.
काहीच आमच्याकडे आहेत पैसे. पैसे नाहीत अशातला भाग नाही. पैसे आहेत.
तुमच्या तुमच्या पुरते आहे.
भरपूर <laughs> आमच्या पुढे आहेत.
<laughs>
आमचे मागू नका, आम्हाला देऊ नका. <laughs>
एकदम सरळ स्वच्छ मनाचे हे शिक्षक आहे, रिटायर आहे. त्यांना अभ्यास झाला मार्केटचा, मुलामुलींचा अभ्यास केला. कारण आजकाल मुलींना एक कमवत्या मुलींना वाटतं बाबा ही ड्युटी करून यायची, घरामध्ये ते सासू सासरे त्यांनी अपेक्षा करायच्या, आम्हाला वेळेवर जेवण दिलं नाही, चहा दिला नाही. मग आपल्यापासून जर त्यांना त्रास होत असेल तर तिथे राहण्यात काही आनंद नाही. हां, ते जर मुलगी कमवती नाही, ती घरी बसलेली, मग तरी राहिलं तर ठीक आहे. पण आजकाल पुण्यासारख्या ठिकाणी दोघांना नोकरी करणं खूप गरजेचं आहे. पुण्यात फ्लॅट घ्यायचा तर एक कोटी रुपये फ्लॅटला लागत, फ्लॅटचा हप्ता, मुला मुला मुलींचं शिक्षण आणि यासाठी पुण्यात जर I T job करणारा मुलगा असेल तर एकट्याला फार त्रास होतो, लोड येतो. मग तो लोड येऊ नये म्हणून त्यांची एकच इच्छा आहे की मुलगी ही दोन रुपये कमावणारी असावी. मला चार लाखाचं पॅकेज असेल, दहा लाखाचं असेल, पाचचं असेल, असावं. तिचा तिचा खर्च तिची तिला भागवता आला पाहिजे. मुलांनी त्याचा त्याचा व्यवस्थित घराचं घरदार घेऊन त्याचं त्याला सांभाळता आलं पाहिजे. इकडे आईवडिलाला त्रास देऊ नये आणि आईवडील बी तुम्हाला त्रास देणार नाही, अशा विचाराचे ते सर आहे आणि त्यांचा माझा गेल्या बारा पंधरा वर्षापासून अनुभव आहे. त्यांच्या मुलीची माझ्याकडे नावनोंदणी होती. मुलीच्या टायमाला त्यांनी फार मोठ्या काही जावयाकडून अपेक्षा केल्या नव्हत्या. समजदार, निर्व्यसनी, कर्तृत्ववान मुलगा असावा हीच त्यांची अपेक्षा होती. आता सुनेच्या बाबतीत त्यांची एकच अपेक्षा आहे का बाबा आपली मुलगी लोकांच्या घरी गेली, जसं आपल्याला वाटतं आपल्याकडेही कोणी मागणारा नसावा, त्यावेळेस त्यांच्या मुलीच्या टायमाला तीच अपेक्षा होती. तसं जावई जसा चांगला भेटला, मुलगी त्यांचं त्यांचं व्यवस्थित आहे, त्यांच्या प्रपंचात रममाण आहे, हे बी यांच्या प्रपंचात रममाण राहावे. सणावाराला तर आता जरी माणूस म्हणतं काही अपेक्षा नाही, पण सणावाराला कधी मधी दिवाळीच्या सणाला आला की पौर्णिमाला असं वर्षातून एक दोनदा त्यांनी यावं, आईवडिलाला भेटावं. वाटलं तर या बाबा, आई बाबा या तुम्ही आमच्याकडं, तर बोलवलं तर आम्ही जाऊ, बोलावल्याशिवाय आम्ही जाणार नाही, ही त्यांचं ठाम मत आहे. आणि ते अगदी सर्व अभ्यास करूनच विचारपूर्वक बोलतात, असं भावनिक नाही ते, कारण त्यांना मार्केटचा अभ्यास आहे, ते शिक्षकी पेशा असल्यामुळं त्यांना सगळं ते, म्हणून जी त्यांची सून होणार आहे तिला कुठला त्रास नाही. फारच सुंदर पाहिजे ही पण अपेक्षा नाही, अति सुंदरता ची कुठलीही त्यांना अपेक्षा नाही.
<chuckles>
कारण आजकाल पाहिजे ना मुलाला एकदम गोरीपान सुंदर, काही काही असे देतात सरळ नाकाला शेंडाच पाहिजे, इतका शेंडा नको, अति सुंदर पण नको. बरोबर बोलतो मी?
बरोबर, बरोबर, बरोबर.
हा, कारण अति सुंदर पण नको, अति हा
नाही, नाही. अतिसुंदर तर नकोच. <chuckles> अतिसुंदर तर नकोच.
नकोच, म्हणजे सर्वसाधारण त्याला सूट होईल आणि परिवाराला थोडंसं धरून करून चालणारी असावी, समजून घेणारी असावी, बाकी काहीच अपेक्षा नाही.
<chuckles> अच्छा. हं. हां.
असं जर कोणी असेल ज्यांना चौदा लाखाचं पॅकेज, एकुलता एक मुलगा, एक बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे, जबाबदारी नाही, वडिलाला पेन्शन आहे, वडिलाची जबाबदारी नाही, कुठलीच जबाबदारी नाही, असं हे स्थळ आहे. मग असं ज्यांना चालतं त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आहे. फक्त उच्च शिक्षित मुलामुलींची आणि शहाण्णव कुळी मराठा पाटील, देशमुख मराठा पाटील यांचीच आम्ही स्थळ घेत.